तर सर, आता तूर उत्पादन घटण्याचे जे मुख्य कारण आहेत तर ते काही कारण तुम्ही सांगू शकता का?
मित्रांनो, तुरीला आपण मुख्य पिकाचा दर्जा कधी देत नाही, तो एक प्रमुख कारण आहे. दुसरं पारंपरिक लागवड पद्धत. तिसरं जर विचार केला आपण तर तूर जे पिकाची आहे छाटणी न करणे, म्हणजे शाकीय वाढ होत नाही.
बरोबर
चौथं कारण आपण लक्षात घेतलं तर खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन आहे. आणि पाचवं कारण बघितलं तर मर रोग आहे जे प्रामुख्यानं तुरीमध्ये दिसते आपल्याला.
बरोबर,
आणि शेवटी जर पाहिलं आपण तण व्यवस्थापन आहे त्याच्यामध्ये किंवा आंतरमशागत वगैरे आहे जी ते तुरीमध्ये आपल्याला प्रामुख्याने कमी प्रमाणात केलेली आपल्याला दिसते. ही जे आहे ती चार पाच कारणे जे मुख्य तुरीमध्ये आपल्याला दिसतात.
बरोबर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगन्नाथ सानप आणि आपल्यासोबत आज विशाल सर आहेत. तूर या पिकाचं नियोजन आज आपण पाहणार आहोत. खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीची लागवड महाराष्ट्रामध्ये केली जाते. तुरीला चांगला असलेला मार्केटचा भाव जो आहे ते तुरीचं एक प्रमुख कारण आहे की जास्त प्रमाणात लागवड केली जाते. आज आपण पाहणार आहोत की तुरीचं संपूर्ण नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे. नमस्कार विशाल सर.
राम राम.
सर मला सांगा, तूर पिकाची जमिनीची निवड आहे ती कशा पद्धतीने आपण केली पाहिजे?
बरोबर. एकंदरीत जर आपण दोन तीन वर्षापूर्वी जर विचार केला सर, तर दोन वर्षापूर्वी बारा हजाराच्या आसपास जे तुरीला बाजारभाव भेटला होता, गेल्या वर्षीमध्ये आपल्याला एक साडेसात आठ हजाराच्या आसपास बाजारभाव भेटलेला आहे. आणि तूर हे जे असं पीक आहे ज्याच्यापासून आपण चौदा पंधरा क्विंटलपर्यंत सुद्धा पोचू शकतो.
बरोबर
यावर्षी आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा जो कल आहे तर ते तूर पिकाकडे वळालेला आहे, बरोबर.
बरोबर
आता तसं पाहायला गेलं तर मराठवाडा विद्यापीठाचे भरपूर असे संकरित बियाणं तिथं आलेले आहेत. म्हणजे हे जे तूर पीक आहे तर आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर त्याची लागवड करू शकतो, ज्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तूर या पिकाची लागवड होते. त्याच्यानंतर मराठवाड्यात भरपूर साऱ्या ठिकाणी तूर या पिकाची लागवड होते. आणि वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी जमिनीचा प्रकार आहे, ज्याच्यामध्ये हलकी जमीन असते, जिरायती मुरमाट जमीन आपल्याला पाहायला मिळते.
बरोबर.
थोडी मध्यम स्वरूपाची जमीन आहे, पाणी वगैरे शेतकरी देऊ शकतात. ज्या शेतकऱ्याची काळाटीची जमीन आहे, विशेष जर पाहायला गेलं ज्याची भारी आणि काळी जमीन आहे परंतु पाण्याचा प्रॉपर निचरा होणार आहे, कारण तूर पिकामध्ये मित्रांनो आपल्याला मर रोगाच्या ज्या समस्या, विल्टिंगचा जो प्रॉब्लेम येतोय तर तो कमी करण्यासाठी, त्याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी आणि काळाटीची जमीन असणं गरजेचं आहे. म्हणजे भारी जमिनीमध्ये तुरीचं चांगलं उत्पन्न येऊ शकतं.
एकंदरीत मित्रांनो, शक्यतो तर भारी जमिनीचीच निवड केली पाहिजे.
हम्म
जर म्हणजे भारी जमीन नसेल तुमच्याकडे तर मध्यम जमिनीमध्ये पण तुम्ही लागवड करू शकता. हलक्या जमिनीचं कारण हे आहे की जेव्हा वेळोवेळेस आपण शेंगा लागण्याचा जो पिरियड आहे त्याच्यामध्ये पाणी कमतरता हलक्या जमिनीमध्ये जास्त प्रमाणात पडते आणि मर रोगाची पण त्या ठिकाणी जास्त अडचण येते.
बरोबर पडू शकते, पडू म्हणजे ज्यावेळेस शेंगा वगैरे भरतात ना तर त्यावेळेस त्या शेतकऱ्याला पाणी देण्याची कॅपॅसिटी पाहिजे थोडक्यात. आता होतं काय, बऱ्यापैकी सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत पावसाच्या भरोश्यावर आपली तूर येऊन जाते, परंतु ऐन जे उत्पन्न असतं आपलं तर ते शेंगा भरणे, दाण्याची चकाकी, चांगली क्वालिटी, त्या टायमाला पाणी व्यवस्थापन एखादं करता आलं पाहिजे बा.
बरोबर. तूर पिकामध्ये जमिनीची लागवड झाल्यानंतर मुख्य गोष्ट जी आहे ती वाणांची निवड. तर सर, शेतकरी मित्रांना हे सांगा की वाण कोणकोणत्या पद्धतीचे आहेत, त्यामध्ये पण दोन प्रकार येतात, जे लाल कलर आणि व्हाईट कलर, हा पांढरी तूर.
बरोबर, लाल आणि पांढरी तूर. बरोबर
तर ते वाणाची निवड कशी केली पाहिजे आणि कोणकोणते वाण जे बेस्ट आहेत?
बरोबर. मित्रांनो, आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे अहिल्यानगर किंवा बीड, लातूर यांसारख्या भागामध्ये जे शेतकरी आहेत तर ते पांढऱ्या तुरीचा तिथं निवड करतात.
बरोबर.
परंतु आता त्याच्याच अपोजिट जर आपण विदर्भामध्ये गेलो, जर बुलढाणा वगैरे या भागामध्ये, तर इकडं भरपूर सारे शेतकरी लाल तुरीची निवड करतात. आता याच्या पाठीमागचं कारण म्हणजे जो बाजारभाव असणार आहे तर तो दोन्ही कलरच्या बियाण्याला एक नॉर्मल किंवा चेंज असो किंवा सेमच असतो बऱ्यापैकी. परंतु विदर्भामध्ये पांढऱ्या तुरीच्या ज्या बाजारपेठा आहेत किंवा जे व्यापारी वर्ग आहेत तर तो कमी प्रमाणात उपलब्ध असतो, त्याच्यामुळे तिकडच्या भागामध्ये लाल तुरीची निवड होते आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये शक्यतो जास्त करून पांढऱ्या तुरीचे उत्पादन हे घेत असतात.
जसं मार्केटमध्ये काही पांढऱ्या तुरीचे वाण आहेत, त्यानंतर लाल तुरीचे वाण आहेत, तर त्यापैकी कोणते वाण शेतकऱ्यांनी लागवड केली पाहिजे किंवा वाणांची विशेषता तुम्ही सांगू शकता?
बरोबर. हम्म. जर आता सुरुवातीला पांढऱ्या तुरीचे वाणं सांगतो मी. पांढऱ्या तुरीमध्ये विशेष करून एक बीडीएन दोन हजार तेरा एक्केचाळीस या नंबरचं एक वाण आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ जे आहे आपलं परभणीचं, तर त्याच्या अंतर्गत हां शिफारसीनुसार हे तिथं रिसर्च झालेलं आहे, डेव्हलप झालेलं आहे बीडीएन म्हणजे बदनापूर रिसर्च स्टेशनला.
त्यांच्या शिफारीनुसार दिलेलं. अच्छा.
तर गोदावरी या नावाने हे पांढऱ्या तुरीमध्ये खूप प्रचलित पण झालेलं आहे आणि शेतकरी जास्तीत जास्त उत्पादन या वाणाची लागवड करून घेऊ शकतात.
त्यानंतर यशदाचं पण आहे, जे की
यशोदाचं एक व्हर्जन नावाचं एक सीड्स आहे, परत बीडीएन सातशे अकरा म्हणून एक पांढऱ्या तुरीचंच वाण आहे, ते पण चांगलं आहे शेतकरी मित्रांनो.
लाल तुरीमध्ये
लाल तुरीमध्ये जर विचार केला तर प्रायव्हेट कंपनीच्या भरपूर व्हरायट्या चांगल्या आहेत, त्या पण सांगतो मी तुम्हाला. आणि लाल तुरीमध्ये विशेष म्हणजे एक बीडीएन सातशे सोळा ही जी व्हरायटी आहे तर ही मर रोगासाठी जी रोगप्रतिकारक क्षमता आहे तिची तर ती चांगली पाहायला मिळते.
रजिस्टंट.
आणि तूर पिकामध्ये मित्रांनो अजून एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे तर तो म्हणजे वांझपणाचा.
हो,
तुरीमध्ये हा जो प्रॉब्लेम आहे तर हे डायरेक्ट आपल्या उत्पादनावरती अफेक्ट करतो.
बरोबर.
याच्यामध्ये होतं काय, तुरीला फुलं लागत नाही, शेंगा लागत नाही, फक्त पानाचे असे गुच्छ तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तर ही बीडीएन सातशे सोळा जी व्हरायटी आहे तर ती वांझपणावरती सुद्धा रोगप्रतिकारक क्षमता दाखवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट माझी सांगता सांगता राहून गेली, आपल्याला जे तुरीचे वाणं आहेत तर ते कमी कालावधीत कसे येणारे जे वाण आहेत तर त्याच वाणाची निवड करा. बऱ्यापैकी एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसाच्या दरम्यान जे वाणं किंवा ज्या वाणाच्या शेंगा परिपक्व होतात तर अशा वाणाची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये अजून जे प्रायव्हेट कंपनीचे लाल तुरीचे वाण आहेत ज्याच्यामध्ये दप्तरी अठ्ठेचाळीस या नावाचं वाण आहे, विदर्भामध्ये भरपूर चालतं.
हम्म.
त्याच्यानंतर अंकुर सीड्स कंपनीचं चारू या नावाचं सुद्धा एक वाण आहे, तर ते सुद्धा आपल्याला चांगलं चाललेलं पाहायला मिळते लाल तुरीमध्ये.
शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये कोणत्या वाहनाची निवड केली जाते, पांढरा की लाल, ते आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा.
बरं.
आणि तुरीविषयी जर तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल, काही समस्या असतील तर कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. यानंतर आपण पाहणार आहोत की लागवडीच्या कोणकोणत्या पद्धती तुरीमध्ये अवलंब याचा केला जातो आणि कोणकोणत्या पद्धती आहेत. सर, डिटेलमध्ये सांगा की लागवडीच्या कोणकोणत्या पद्धती आहेत.
लागवडीमध्ये एकतर म्हणजे पारंपरिक जे आपली पेरणी करतो शेतकरी तर ती एक पद्धत आहे.
बरोबर,
त्याच्यानंतर पट्टा पद्धत आहे बेडवरती.
हां बरोबर.
त्याच्यानंतर भरपूर सारे शेतकरी जोडवळ पद्धतीने पण आपल्या तूर पिकाची लागवड करतात.
आणि आंतरपीक, अच्छा मिश्र,
आंतरपीक पण घेतात, जसं सोयाबीन आहे, मूग उडीद आहे, यांसारख्या पिकाची आपल्या तूर पिकामध्ये आंतरपीक म्हणून पण लागवड केली जाते. आणि मी तर मागच्या वर्षी मला एका शेतकऱ्याने कमेंट केली होती की कापसामध्ये सुद्धा तुरीचं आंतरपीक केलं होतं आणि बारा तेरा क्विंटलच्या आसपास त्या शेतकऱ्याला उतार झाला होता.
भरपूर भरपूर लोक करतात.
बरोबर.
मराठवाड्यामध्ये ही पद्धत आहे.
हम्म.
मित्रांनो, तुम्ही कोणत्या पद्धतीने तुरीची लागवड करता हे नक्कीच कळवा आम्हाला. तर सर, या चारही लागवड पद्धतीमध्ये जास्तीत जास्त कोणत्या लागवड पद्धतीचा फायदा शेतकऱ्यांना होतो, ज्यामध्ये तुरीचा जो स्पेस आहे, जी हवा खेळती राहील अशा पद्धतीने फांद्यांचा पण विकास होईल, अशी कोणती पद्धत आहे?
हां. आता म्हणजे माझी जी शिफारस आहे तर एकतर तुम्हाला आंतरपीक जर घेतलं तुम्ही शेतकऱ्यांनी तर जास्तीत जास्त दोन पिकं घेतल्यामुळं शेतकऱ्याला तिथं नफा हा होऊ शकतो.
बरोबर.
सोयाबीनच्या उत्पादनामधून पूर्ण जो तुरीचा आणि सोयाबीनचा खर्च आहे तर तो निघून जाऊ शकतो. आणि जर तुरीचं उत्पादनाचा विचार केला तर दहा बारा क्विंटलच्या आसपास जर सोयाबीनमधून तुरीचं उत्पन्न निघलं तर आपल्याला फायदा होऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त जर आपला शेतकरी जोडवळ पद्धतीने जरी गेला तर जोडवळ पद्धतीमध्ये सुद्धा आपल्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त तुरीचं उत्पादनही होऊ शकतं.
सर, आपण तुरीमध्ये एक महत्त्वाचा जो घटक आहे तो छाटणी तुरीची, तर त्याविषयी काय सांगाल शेतकरी मित्रांना, कधी तुरीची छाटणी केली पाहिजे आणि छाटणी करतेवेळी काळजी काय घेतली पाहिजे?
बरोबर. मित्रांनो, तूर पिकामध्ये उत्पादन वाढीचं एक मूळ मंत्र आहे तर तो म्हणजे तूर पिकाची छाटणी.
बरोबर.
छाटणी तर करायची, परंतु योग्य वेळ कोणती आहे? मित्रांनो, मी तुम्हाला दोन ते तीन वेळा ज्या तुरीच्या छाटणी आहेत तर त्या शिफारस करतो. बऱ्यापैकी पहिल्या छाटणीचा जर विचार केला तर पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास आपल्याला पहिली छाटणी करायची आहे. छाटणी केल्याचा फायदा काय होतो, समजा आता आपण हे जर डायरेक्ट इथून तुरीचा शेंडा उडून टाकला तर इथून असे फुटवे जास्तीत जास्त निघतात.
हां,
फुटवे जास्तीत जास्त निघले म्हणजेच भविष्यामध्ये त्याला फुलधारणा आणि त्याच्यासोबतच शेंगा सुद्धा जास्तीत जास्त लागणार. तर पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास पहिली छाटणी आणि पंचावन्न ते साठ दिवसाच्या आसपास दुसरी छाटणी करा आणि गरजेनुसार सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या आसपास थोडी लेट होईल, गरजेनुसार जर फुटवे कमी असेल तर ही छाटणी देखील करू शकता.
छाटणी केल्याच्या नंतर एखादी फवारणी वगैरे, जसं बुरशीनाशक वगैरे आहे.
बरोबर. छाटणी केल्यावर एखादं कार्बनडायझिन किंवा ब्ल्यू कॉपर वगैरे अशा जे साधे बुरशीनाशक आहेत तर याच्या फवारण्या केल्या तर फायदा होईल.
मित्रांनो, एकंदरीत जर सांगायचं म्हटलं तर निसर्गाचा नियम आहे, जेवढ्या जास्त शाखा, जेवढ्या जास्त फांद्या झाडाला तेवढे जास्त फुलं आणि तेवढं जास्त उत्पन्न. हीच पद्धत तुरीमध्ये अवलंबली तर आपल्याला जास्तीत जास्त त्या ठिकाणी उत्पन्न मिळते. त्यानंतर आपण पाहणार आहोत की खत व्यवस्थापन कशा पद्धतीने तुरीमध्ये केले पाहिजे. सर, तूर जे आहे ते डाळवर्गीय पीक आहे, बरोबर?
डाळ वगैरे द्विदल पीक आहे, बरोबर.
हां, तर याच्यामध्ये जे नॅचरल नायट्रोजन फिक्सेशनचं जी प्रोसेस आहे ती तुरीमध्ये ॲटोमॅटिक होते.
हो,
तर यामध्ये खत व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे जेणेकरून नत्राचं प्रमाण, भरपूर शेतकरी युरियाचा वापर करतात, ते एक्सेस झालं नाही पाहिजे.
बरोबर
अशा पद्धतीनं तुम्ही सांगू शकता की कोणकोणते खतं आपण त्या ठिकाणी वापरले पाहिजे.
बरोबर. जसं तूर आहे, सोयाबीन आहे, हरभरा आहे, हे जे पिकं आहेत तर हे वातावरणामधून जे नायट्रोजन आहे तर त्याचं शोषण करून आपली नायट्रोजनची गरज तिथं भागवताना पाहायला मिळतात. आता यांसारख्या पिकामध्ये आपल्याला भरपूर सारे शेतकरी कधी कधी एक चूक करतात की जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा जर वापर केला तर कायिक वाढ जास्त होते, म्हणजे शाकीय वाढ जास्त होते, परंतु फुलधारणा आणि शेंगधारणा आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. त्याच्यामुळे शक्यतो डायरेक्ट जास्तीत जास्त नत्रयुक्त खतं असलेल्या खतांचा तिथं वापर करू नका, ज्याच्यामध्ये युरिया आहे किंवा डी ए पी मध्ये सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त नत्राचं प्रमाण पाहायला मिळतं किंवा वीस वीस झिरो तेरा आहे, ही जी खतं आहेत तर याचा शक्यतो तूर पिकाला वापर करू नका. मग कोणत्या खताचा वापर करू शकतो, ज्याच्यामध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करू शकता. याच्या व्यतिरिक्त बारा बत्तीस सोळा आहे, ज्याच्यामध्ये
ज्यामध्ये पोटॅश आणि फॉस्फरसची जे पर्सेंटेज आहे ते जास्त आहे.
हां पोटॅश आणि फॉस्फरसची मात्रा जास्त असलेले खतांचा वापर करा. परत नऊ चोवीस चोवीस आहे, आठ एकवीस एकवीस आहे, या खताचा प्रॉपर आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. याच्यासोबतच सर अजून एक सध्याच्या काळाची गरज आहे, आपण जी आपल्या पिकाला खतं टाकतो तर ती जास्तीत जास्त चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत आपल्या पिकाला लागू होतात. म्हणजे तुम्ही या सीझनच्या एखाद्या पिकाला खत टाकलं तर ते तीस ते चाळीस टक्के लागू होतं, परंतु उरलेली चाळीस पन्नास टक्के जी खतं आहेत तर ते आपल्या जमिनीमध्ये तसेच्या तसेच पडलेली पाहायला मिळतात. तर या जमिनीमध्ये पडलेल्या खताचं आपल्याला विघटन करण्यासाठी काही जीवाणू, काही बॅक्टेरिया काम करतात. परंतु सध्याच्या काळामध्ये झालं काय मी सर, जे आपल्या जमिनीतले जीवाणू बॅक्टेरिया आहेत तर त्यांचं काउंट भरपूर कमी झालेला आहे, म्हणजे रासायनिक केमिकलचा वापर केल्यामुळे.
बरोबर.
त्याच्यामुळे आपलं Patil Biotechचं एक दर्जेदार उत्पादन आहे एन पी के कन्सोजी, हे एक दाणेदार स्वरूपातलं बॅक्टेरियायुक्त खत आहे. याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे जे मूलभूत अन्नद्रव्य आहेत तर याचं विघटन करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देणारे बॅक्टेरिया पाहायला मिळतात. जर आपण रासायनिक खतं ज्यावेळेस टाकतो, बऱ्यापैकी बेसल डोस जो आहे तुरीला पंचवीस तीस दिवसाच्या आसपास भरपूर सारे शेतकरी देतात, तर या टायमाला फक्त पंचवीस किलो जर एन पी के कन्सोजीचा जर वापर केला तर एकदम उत्कृष्ट होईल.
सर, तूर पिकामध्ये मर रोग ही खूप मोठी समस्या आहे.
हम्म.
तर मित्रांनो, तूर पिकामध्ये बीज प्रक्रिया ही किती गरजेची आहे आणि बीज प्रक्रियेचे काय फायदे होतील हे सर सांगतील.
आता कोणत्याही पिकामध्ये बीज प्रक्रिया म्हणजे लसीकरण केल्यासारखंच आहे. जसं आपण लहान बाळाला पोलिओचा डोस देतो जेणेकरून भविष्यात त्याला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून, तर त्याच प्रकारे आपले शेतकरी मित्र जर सध्या सोयाबीन पेरणी करत असेल, मूग उडीद आहे किंवा तूर आहे, या पिकाची बियाण्याची जर पेरणी करत असेल तर बियाण्याला आपल्याला बीज प्रक्रिया करूनच पेरणी करायची.
बरोबर बरोबर.
कारण सुरुवातीच्या काळात पंचवीस तीस दिवसाच्या आसपास भरपूर सारे जे काही बुरशीजन्य रोग आहे तर या बुरशीजन्य रोगांचा आपल्या तूर पिकामध्ये किंवा सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. मर रोग, विल्टिंग ज्याला आपण म्हणतो, तूर उधळणे आपण ज्याला म्हणतो, तर हे जे प्रॉब्लेम येऊ नये याच्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी एका एकरासाठी दीड ते दोन किलो आपल्याला तुरीचं फक्त बियाणं लागतं.
हं,
आपली एक Patil Biotech कंपनीची अमृत प्लस बीज प्रक्रिया किट उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया देतोय. ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही बुरशी असलेली ट्रायकोगार्ड आपण एक प्रोडक्ट देतोय, जेणेकरून फ्युझेरियम या नावाच्या बुरशीला पूर्णपणे नष्ट करण्याचं काम करणार आहे.
हं.
त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण ह्युमिक ॲसिडसुद्धा देतोय, ह्युमॉल गोल्ड नावाने, व्हॅमिझोन देतोय ज्याच्यामध्ये एंडो आणि एक्टोमायक्रोरायझा आहे, आणि एन पी के कन्सू देतोय ज्याच्यामध्ये नत्र स्फुरद पालाश हे अन्नद्रव्याचं विघटन करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देणारे करोडो बॅक्टेरिया आहेत. तर फक्त सहा किलो, आता म्हणजे सहा किलो म्हणजे बऱ्यापैकी तुमचं तीन चार एकर क्षेत्र होईल आणि खर्च किती माहिती का, साडेचारशे ते पाचशे रुपये फक्त. सहा किलो बियाण्यासाठी आपल्याला एक किटचा तिथं वापर करायचा आहे. आता मित्रांनो, ही जी किट आहे तर ही नवीन आलेली आहे. वापरण्याची पद्धत एक थोडक्यात सांगतो. सगळ्यात अगोदर एन पी के कन्सो टाकायचं सहा किलो बियाण्यावरती, लिक्विडमध्ये आहे, पूर्ण एकदा मिक्सअप करून घ्यायचं, झोळीसारखं तयार करून, कारण सोयाबीन आणि तूर पिकाचं जे बियाण्याचं कोटिंग असतं ते थोडं नाजूक असतं, डायरेक्ट हाताने न हातात हाताळता तर थोडं मिक्सअप जर करून घेतलं, झोळी तयार करून एखादी प्लॅस्टिकच्या गोणीच्या सहाय्याने वगैरे, लिक्विडनी पूर्ण बियाणं ओलं होईल.
जे लिक्विडमध्ये आहे. हं. बरोबर.
त्याच्यानंतर ट्रायकोगार्ड टाकायचं अडीचशे ग्रॅम, ट्रायकोगार्ड टाकल्यावर व्हॅमिझोन टाकायचं आणि ह्युमॉल गोल्ड टाकायचं. हे चारही प्रोडक्ट टाकल्यानंतर प्रॉपर मिक्सअप करून घ्या. पंधरा वीस मिनटं झाडाच्या सावलीखाली सुकू द्या पेरणी अगोदर आणि पेरणी करून टाका. ही वापरण्याची पद्धत आहे.
त्यानंतर आपण ते तण व्यवस्थापन आहे तुरीमध्ये ते पाहणार आहोत की तुरीमध्ये पारंपरिक पद्धतीने जसे निंदणी वगैरे या पद्धतीनं तणाचं व्यवस्थापन केलं पाहिजे की काही हे आहेत विडीसाईड, हर्बिसाईड, विडीसाईड जे तणनाशक आहेत त्यांचा वापर केला पाहिजे.
हम्म. हम्म. हर्बिसाइड्स वगैरे आहेत, बरोबर.
काय सांगाल तुम्ही?
आता ज्या शेतकऱ्याचं थोडंफार क्षेत्र आहे, अर्धा एक एकर, एक एक एकर, तर अशा शेतकऱ्यांनी लेबर लावून वगैरे जर केलं तर त्याला परवडू शकतं.
हं, हं, हं,
परंतु ज्यांची जास्त तूर आहे, चार पाच एकर आहे, दहा एकर आहे, अशा शेतकऱ्यांनी शक्यतो लेबरच्या वगैरे भानगडीत जर पडलं तर जो खर्च आहे तर तो खूप जास्त होतो आणि तो न परवडेबल असतो शे शेतकऱ्यासाठी थोडक्यात. एकतर म्हणजे लेबर भेटत नाही आणि त्यांची जी कॉस्टिंग आहे तर ती सुद्धा परवडत नाही. तर त्याच्यासाठी आपण जे तणनाशक आहेत तर तणनाशकाचा वापर केलेला योग्य राहील. आता तणनाशकामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो दोन प्रकार आहेत. एक तर म्हणजे प्री इमर्जन्स तणनाशक आणि दुसरं म्हणजे पोस्ट इमर्जन्स तणनाशक. प्री इमर्जन्स म्हणजे काय, पेरणी करून झाल्या झाल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये किंवा बहात्तर तासाच्या आतमध्ये जास्तीत जास्त या तणनाशकाचा तुम्ही वापर करणं गरजेचं आहे. आणि पोस्ट इमर्जन्स म्हणजे अशी तणनाशकं आहेत, आपली तूर पीक किंवा सोयाबीन पीक लागवड करून झाल्यावर बऱ्यापैकी वीस पंचवीस दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तण उगून येतं अशा टायमाला वापर हा करू शकतो. मित्रांनो, तणनाशकाचा जर विचार केला तर आता जे प्री इमर्जन्स आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पेंडामिथलिन हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये स्ट्रॉम्प एक्स्ट्रा आहे सातशे मिली प्रति एकरासाठी तुम्ही या तणनाशकाचा पेरणी करून झाल्या झाल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये वापर करा. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक नवीन प्रोडक्ट आलेलं आहे, याच वर्षी लॉन्च झालेलं आहे, टाटा कंपनीचं मार्क प्लस या नावाचं एक प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये पेंडामिथलिन प्लस डाय डायक्लोसेलम हा घटक आहे. तर एक लिटर प्रति एकरासाठी तुम्ही या तणनाशकासुद्धा प्री इमर्जन्समधून वापर करू शकता. किंवा आता जर तुमचं तूर उगलेली असेल, बऱ्यापैकी वीस पंचवीस दिवसाच्या आसपास गेलेली असेल, तण किंवा गवत दोन ते तीन पानावर असेल, चार पानावर असेल, तर अशा टायमाला तुम्ही इमेजित हायपर हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक वापरा, ज्याच्यामध्ये शाकेत या नावाचं तणनाशक येतं आहे आदामा कंपनीचं, तर आठशे मिली प्रति एकरासाठी तुम्ही ते देखील वापरू शकता.
आदामा. बरोबर. मित्रांनो, उत्पादन खर्च कमी असलेलं जे पिकामध्ये आपण जर विचार केला तर तूर हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे, ज्यामध्ये उत्पादन खर्च कमी असतो आणि उत्पादन जास्त येतं.
जास्त होतो,
तर यानंतर आपण जे आहे ते तूर पिकामध्ये पाण्याचं व्यवस्थापन पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा घटक आहे हा पाणी व्यवस्थापन. सर, पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे?
बरोबर. आता तूर पिकामध्ये बऱ्यापैकी सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे एक तीन चार महिन्यापर्यंत सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत पावसानेच पाण्याची गरज भासून जाते. परंतु त्याच्यानंतर ज्यावेळेस आपली समजा जर आंतरपीक सोयाबीन असेल ती काढल्यानंतर पाऊस जर उघडलेला असेल आणि अशा टायमाला जर फुलावस्था असेल तर आपल्याला फुलावस्थेमध्ये एक पाणी देणं गरजेचं आहे, कंपल्सरी मस्ट आहे.
बरोबर
आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस फुलाचं रूपांतर नव्वद टक्के शंभर टक्के शेंगात झालेलं राहतं तर या टायमाला सुद्धा आपल्याला तूर पिकाला पाणी देणं गरजेचं आहे.
बरोबर. मित्रांनो, शेवटचा जो भाग आहे तो कीड आणि रोग व्यवस्थापन हे आपण पाहणार आहोत. तुरीमध्ये सर्वात जास्त जे आहे ते मर रोगाची समस्या आहे, त्यानंतर जे आहे शेंगाला लागणारी अळी, तर या दोन्हीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे?
मर रोग, तूर उधळणे ह्या ज्या समस्या आहेत तर या फ्युजेरियम या नावाच्या बुरशीमध्ये येतात, बुरशीमुळे येतात.
बरोबर.
किंवा जास्तीत जास्त जर वॉटर लॉगिंग झाली म्हणजे जास्त पाऊस पडला, पाणी ज्या जमिनीमध्ये साठून राहते, जसं सुरुवातीलाच जमिनीचं वर्गीकरण केलं होतं मी, जर पाण्याचा प्रॉपर निचरा नाही झाला तर अशा जमिनीमध्ये सुद्धा मर रोग येऊ शकतो.
हं.
आता जिथं प्रॉपर पाण्याचा निचरा नाही झाला तिथं आपण काही करू शकत नाही, परंतु जिथं पाण्याचा निचरा प्रॉपर होतोय तर अशा जमिनीमध्ये जे आपलं ट्रायकोडर्मा व्हिरिडी या नावाची जी जैविक बुरशी आहे तर तुम्ही ती ड्रीपद्वारे सोडू शकता किंवा खोडाजवळ ड्रेंचिंगही करू शकता.
बरोबर.
तर आपलं ट्रायको एन एक्स नावाने आपण नवीन यावर्षी डेक्स्टॉस बेसवरती जे प्रोडक्ट आहे तर ते दिलेलं आहे. मला तरी असं वाटतं मर रोग असू किंवा नसू, जर आपण ट्रायको एन एक्स प्रति एकरासाठी पाचशे ग्रॅम प्रत्येक महिन्यातून एकदा जर सोडलं तर मर रोगाचा, तूर उधळण्याचा हा जो प्रॉब्लेम आहे तर तो येणारच नाही. हे झालं जैविक प्र पद्धतीनं. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही केमिकल पद्धतीनं गेले तर रासायनिक बुरशीनाशकं भरपूर आहेत, ज्याच्यामध्ये ब्ल्यू कॉपर आहे, रेडोमिल गोल्ड आहे, किंवा असं प्रोडक्टचं नाव न घेता मेटॅलॅक्झिल, परत मँकोझेप, कार्बॅन्डेझिन, परत थायोफेट मिथाईल, हे जे घटक असलेले बुरशीनाशकं जरी सोडले तरी जे मर रोगाचा जो प्रॉब्लेम आहे तर तो कंट्रोल होऊ शकतो.
अळी व्यवस्थापनामध्ये
अळी नियंत्रण जर तूर पिकाचा विचार केला तर एक तर म्हणजे सुरुवातीच्या काळात पान गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर तूर पिकामध्ये आपल्याला शेंग पोखरणारी अळी अशा दोन प्रकारच्या अळ्या आहेत. तर या अळीचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एखादं चांगलं कीटकनाशक वापरू शकतो, ज्याच्यामध्ये क्लोरेन्थ्रिनिप्रोल हा घटक असलेलं किंवा इमामॅक्टिन हा घटक असलेलं, किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर याच्या अळी नियंत्रण करण्यासाठी जर नीम ऑइलचा वापर जर आपण केला तर एकदम चांगल्या प्रकारे अळी नियंत्रित होईल. आणि त्याच्यासोबतच अळी जी आहे नीम ऑइलच्या वापरामुळं तर ती पान किंवा शेंग खाऊच शकत नाही. तर एक कडू राजा, अत्यंत एकदम कडू असलेलं आपलं कडू राजा या नावाचं एक प्रोडक्ट उपलब्ध आहे. तर पंधरा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी जर तुम्ही कडू राजाचा वापर केला तर अळी शंभर टक्के कंट्रोल होईल. आणि हे इतकं कडू आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही याचा वापर कराल तर एक विनंती आहे, हातामध्ये हँडग्लोव्ज अवश्य घाला. जर तुमच्या बोटाला चुकून जर लागलं आणि जिबीपर्यंत जर पोहोचलं तर दोन तीन दिवस जेवण जाणार नाही माणसाला.
अत्यंत दर्जेदार प्रोडक्ट आहे मित्रांनो, नक्की तुम्ही वापर करा.
हां,
तुमच्या एरियामध्ये एखादा नवीन पद्धतीने तुरीची लागवड केली जाते का, तुम्ही काही नवीन प्रयोग करताय का, हे आम्हाला नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा. मित्रांनो, आपण यानंतर पण नवीन नवीन पिकावर या पद्धतीने चर्चा करणार आहोत. तुम्हाला एखाद्या पिकावर स्पेसिफिक चर्चेची जर आवश्यकता असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आपण नेक्स्ट टाईम त्या पिकावर चर्चा करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.